सर्व शेतकरी बांधवांना महाराष्ट्र दिवसाचा हार्दिक शुभेच्छा. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत राज्यामध्ये परत काय 6 तारखेपासून विजेच्या कडकडाटासोबत पावसाला सुरुवात होताना दिसणार आहे. अनेक डेटा मॉडेल्स अनेक आपल्याला प्रोजेक्शन देत आहेत की राज्यामध्ये येणाऱ्या 6 तारखेपासून विजेच्या कडकडाटासोबत पावसाला सुरुवात होणार आहे. काय नेमका अपडेट आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये काय होणार आहे नेमकं आणि उन्हाचा प्रभाव राज्यामध्ये कसं असणार आहे या संदर्भातला अपडेट तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तसंच आज संध्याकाळी आपण एक मई महिन्याचा संपूर्ण मई महिन्यामध्ये तापमान कसे असणार आहेत आणि पाऊस सरासरीपेक्षा कमी होणार आहे का किंवा जास्त होणार आहे का या संदर्भातला अपडेट आज संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. ते व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, कारण येणाऱ्या व्हिडिओज आणि येणाऱ्या अपडेट्स हवामानासंबंधित अचूक माहिती, माझा प्रयत्न जे असते अचूक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा, त्यामध्ये मला यश मिळेल. आणि जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मित्रांनो, सध्याच्या काळातले जर आपण देशातले हवामान प्रणाली तुम्हाला सांगितलं तर इकडे आसामच्या भागावर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन बनलेलं आहे. इथून बिहार होत एक ट्रफ बनलेली आहे. हिमालय सब हिमालयाच्या भागापर्यंत ही ट्रफ सध्या ॲक्टिव्ह झालेली आहे. तसंच एक पश्चिमी आवर्त येणाऱ्या 3 तारखेला हिमालयाच्या भागामध्ये येण्याची शक्यता आहे. एक सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे तमिळनाडू आणि रायलसीमाच्या आसपासच्या भागामध्ये बनलेला आहे. एक ट्रफ बनलेली आहे दक्षिण पूर्वी मध्य प्रदेशपासून तर इकडे विदर्भ होत मराठवाडा आणि कर्नाटकापर्यंत हे ट्रफ इथे ॲक्टिव्ह आपल्याला दिसत आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये कोणत्याही भागामध्ये आज सकाळपासून आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला भेटत नाही आहे. दक्षिण पश्चिममध्ये तुरळक ठिकाणी 1-2 ठिकाणी हलकेसे ढग आपल्याला दिसत आहेत. बाकी राज्यामध्ये अनेक ठिकाणी उन्हाचं वातावरण सध्याच्या काळामध्ये आपल्याला दिसत आहे. सध्या महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यांमध्ये अनेक तालुक्यांमध्ये आपल्याला उत्तर पश्चिमी वारा हा येताना दिसत आहे. आपण पाहू शकता उत्तर पश्चिमी वारा हा महाराष्ट्रामध्ये आपल्याला इथे ॲक्टिव्ह होताना दिसत आहे. इकडे अफगाणिस्तान, पाकिस्तान या भागामधून हा वारा आपल्याला इथे येताना दिसत आहे. आपण पाहू शकता आपल्या देशामध्ये सध्या अनेक भागामध्ये अशी परिस्थिती पाहायला भेटत आहे. आणि हा ड्राय वारा म्हणजे उष्णतेची लाटवाला वारा आपल्याला आपल्या राज्यामध्ये येताना दिसत आहे. या वाऱ्यामुळे उष्णतेची लाट आपल्या राज्यामध्ये तयार होत आहे आणि बंगालच्या उपसागराकडून आणि अरबी समुद्राकडून सध्या राज्यातील कोणत्याही भागामध्ये वारा हा येताना दिसत नाही आहे आणि यामुळे राज्यामध्ये आपल्याला उष्णतेची लाट पाहायला भेटत आहे.
पुढील 24 तासासाठी संपूर्ण राज्यात प्रामुख्याने हवामान कोरडं असणार आहे. पाऊस होण्याची शक्यता आपल्याला दिसत नाही आहे. तसंच येणाऱ्या 6 तारखेबद्दल जर तुम्हाला सांगितलं तर 5 तारखेपासूनची काय नेमकी स्थिती असणार आहे, तर 5 तारखेला तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण राज्यामध्ये तयार होण्याची शक्यता इथे आपल्याला दिसत आहे. आणि जर आपण 6 तारखेवर आलं तर 6 तारखेला आपल्याला राज्यामध्ये परत एकदा पावसाला सुरुवात होताना दिसत आहे. इकडे विदर्भमध्ये खास करून पूर्वी विदर्भामध्ये पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. इकडे विदर्भापासून आणि दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि दक्षिण मराठवाड्याच्या काही भागामध्ये येणाऱ्या 6 तारखेला पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, तसंच इकडे बुलढाणा, अकोला, वर्धा, यवतमाळ, नांदेड, परभणी, लातूर, धाराशिव या भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता इथून दिसत आहे 6 तारखेला. तसंच 7 तारखेबद्दल जर तुम्हाला माहिती सांगितली तर 7 तारखेला सुद्धा राज्यामध्ये पावसासाठी एक अनुकूल वातावरण आपल्याला दिसत आहे. 8 तारखेला सुद्धा राज्यामध्ये पावसाला अनुकूल वातावरण इथे आपल्याला न्यूमरिक डेटा मॉडेल दाखवत आहे. राज्यामध्ये येणाऱ्या 6 तारखेपासून पावसाला सुरुवात होऊ शकते अशी शक्यता दिसत आहे. तसंच 9 तारखेला जर आपण बघितलं तर 9 तारखेला सुद्धा राज्यामध्ये अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यांसोबत, विजेच्या कडकडाटासोबत, गारपिटीसोबत आपल्याला पाऊस पाहायला भेटू शकते. जर आपण समोर येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला याबद्दल नक्कीच आपण या व्हिडिओमध्ये अपडेट्स सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर आपण स्कायमेट प्रकाशित मॉडेल बघितला तर आपल्याला इथे दिसत आहे 1 तारखेला रोजी आपल्या राज्यामध्ये प्रामुख्याने हवामान कोरडं असणार आहे. 2 तारखेला सुद्धा राज्यामध्ये प्रामुख्याने हवामान कोरडं असणार आहे. तसंच आपण समोर वाढलं आणि बघितलं तर 3 तारखेला सुद्धा राज्यामध्ये प्रामुख्याने हवामान आपल्याला कोरडं पाहायला भेटणार आहे. तसंच आपण जर समोर वाढलं आणि बघितलं तर समोर आपल्याला 3 तारखेला सुद्धा राज्यात प्रामुख्याने हवामान कोरडं दिसत आहे. 4 तारखेला सुद्धा राज्यात प्रामुख्याने हवामान कोरडं पाहायला भेटत आहे आणि 5 तारखेला सुद्धा राज्यात प्रामुख्याने हवामान कोरडं पाहायला भेटत आहे. 6 तारखेला राज्यामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता विदर्भात आपल्याला दर्शवलेला आहे. विदर्भात काही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता स्कायमेटचा मॉडेल आपल्याला दाखवत आहे. 7 तारखेवर आलं तर 7 तारखेपासून राज्यामध्ये सतत आपल्याला राज्यामध्ये पाऊस वाढताना दिसत आहे. 8 तारखेला सुद्धा राज्यामध्ये पाऊस वाढताना दिसत आहे आणि 9 तारखेला विदर्भात पाऊस वाढताना आपल्याला दिसत आहे. 10 तारखेला राज्यात अधिकांश भागात आपल्याला पाऊस होण्याची शक्यता दाखवत आहे आणि 11 तारखेला राज्यामध्ये पाऊस होण्याची शक्यता इथून आपल्याला दाखवत आहे. स्कायमेटचा मॉडेलसुद्धा आपल्याला येणाऱ्या 6 तारखेपासून पाऊस येणार आहे या संदर्भात अपडेट्स देत आहेत.
पुढील 24 तासासाठी संपूर्ण राज्यात हवामान प्रामुख्याने कोरडं असणार आहे. संपूर्ण भागामध्ये, संपूर्ण राज्यामध्ये आपल्याला उष्णतेची लाट जबरदस्त पाहायला भेटणार आहे. या उष्णतेची लाटीमुळे आपला आरोग्य धोक्यात येऊ शकते. तर नक्कीच प्रत्येक शेतकऱ्यांनी आणि प्रत्येक नागरिकांनी काळजी घ्यावे, स्वतःची काळजी घ्यावे. बाहेर निघताना दुपट्टा आणि इत्यादी वस्तू वापरावे, यामुळे आपला शरीर उन्हापासून वाचू शकते. या संदर्भातली नक्कीच प्रत्येक शेतकऱ्यांनी आणि प्रत्येक नागरिकांनी काळजी घ्यावी. तर सध्याचा या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.